पाचोरा पीपल्स बँक निवडणूक. शेंदुर्णी येथील संशयास्पद व्यवहारामुळे सहकार पॅनल अडचणीत. पाचोरा पीपल्स को ऑप बँक निवडणुकीच्या प्रचाराला वेग आला असतानाच शेंदुर्णीतील बँकेसाठी घेतलेले जागेवरून सहकार पॅनलवर संशयाचा सावट निर्माण झाला आहे. दोनशे स्क्वेअर फूट जागेसाठी तब्बल छत्तीस लाख रुपये खर्च केल्याची माहिती उमेदवार डॉक्टर निलेश विनायक मराठे यांनी उघड केले असून बाजार भावानुसार ही किंमत फक्त सहा ते आठ लाखाच्या दरम्यान असायला हवी होती, असा आरोप त्यांनी केला आहे. याशिवाय सदर खरेदीसाठी टेंडर प्रक्रिया न राबवता थेट व्यवहार केल्यामुळे पारदर्शकतेवर गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे. डॉक्टर मराठे यांनी हा व्यवहार जनतेसमोर आणत संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी केली असून लवकरच याचे ठोस पुरावे जनतेसमोर मांडणार असल्याचे संकेत दिले आहेत. या घडामोडीमुळे सहकार पॅनलच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून मतदारांनी आता उत्तर द्यावे आणि कारभार पाहून निर्णय घ्यावा, असे आवाहन डॉक्टर मराठे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.